माऊली भंडलकर,
एवढं बक्षीस,
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सूरज चोरगे हवेली विजय.
किती चांगले दिवस आहेत.
चला सायरा जाधव लालपट्टीमध्ये यायचंय.
ओम ओम गोडके.
आदित्य परांडे पहिला पुकार. चला पहिलवान.
चालू कुस्तीनंतर मेघराज जगदाळे लाल पट्टी, ओम
कुस्ती लावण्यासाठी
चालू कुस्तीनंतर
केसवड निळी
मी
ओम नरे इंदापूर
पट्टी तयार राहायची.
मान्यवरांना या ठिकाणी बोलवू इच्छितो.
लालपट्टी, यश सोंडकर भोर निळीपट्टी, पहिलवान तयार राहायचंय.
बाबा कुस्ती लावण्यासाठी मान्यवर
पाठवा दोन्ही आखाड्यावर, आपण
या
माती
जिथं चालू होईल तिथं
ठिकाणी
आखाड्यावरती यायचं
लावूया आपण.
कुस्ती लावण्यासाठी भारतीय जनता पार्टी पुणे शहराचे सरचिटणीस राहुल अप्पा भंडारी, सरचिटणीस रवींद्रजी साळेगावकर, त्याचबरोबर आदरणीय कुणालजी टिळक, आदरणीय शैलेशजी टिळक या मान्यवरांना मी विनंती करतो
ताबडतोब. शौर्य खांडेकर पिंपरी चिंचवड लाल पट्टी माती आखाडा नंबर तीन वरती यायचंय. आणि शिवराज पायगुडे पुणे शहर निळी पट्टी.
संपलेल्या
की आपण कुस्ती
चला लवकर
संपलेल्या
लावण्यासाठी
पहिलवान.
कुस्तीमध्ये
आखाड्यामध्ये जायचंय.
शिवराज पायगुडे
माऊली भंडालकर बारामती विजयी.
आनंदजी पाटील यांना मी विनंती करतो, त्याचबरोबर आदरणीय राजाभाऊ शेंडगे यांनाही मी विनंती करतो, आदरणीय तुषार तुषारजी पाटील यांना विनंती करतो की आपण आखाडा लावण्यासाठी त्या ठिकाणी जायचंय.
मेघराज जगदाळे, मेघराज जगदाळे पुणे जिल्हा लाल पट्टी, ओम.
तुषारजी पाटील, राजाभाऊ शेंडगे, कुणालजी टिळक, शैलेशजी टिळक आपल्याला विनंती करतो की आपण आखाड्यामध्ये कुस्ती लावण्यासाठी जायचंय. दोन त्यांना घेऊन जायचंय आपण आतमध्ये. राहुल अप्पा भंडारी, कुणालजी टिळक, शैलेशजी टिळक, सोहन आपण देखील जायचंय. अतुलजी वाणी आणि एच डी चौधरी यांना देखील मी विनंती करतो की आपण आखाड्यामध्ये जायचंय कुस्ती लावण्यासाठी.
चालू कुस्तीनंतर सचिन धनवडे हवेली लाल पट्टी, किशोर डमदरे हवेली निळी पट्टी तयार राहते. त्या त्यानंतर चोपन्न किलो सर्व पैलवानांनी तयार लागायचे.
गिरे फरसन बेळचे संचालक आदरणीय राजू शेठ गिरे यांचं देखील सहर्ष स्वागत.
खेळाडूंनी याच ठिकाणी. चला पुढील कुस्तीसाठी आखाड्यावरती यायचंय. ओम वाघुले मावळ लाल पट्टी वर्सेस आशिष कदम हवेली निळी पट्टी. ओम वाघुले मावळ लाल पट्टी वर्सेस आशिष कदम हवेली निळी पट्टी.
ऐका, सत्तर किलोच्या पात्रता फेरीच्या चार कुस्त्या, ही एक चालू आहे.
माती आखाडा नंबर तीन.
त्यानंतर एकोणऐंशीच्या एकोणऐंशी वजन गटाच्या.
तीन कुस्त्या शहाऐंशी किलोच्या चार लढती याच आता होणार आहेत.
खेळाडूंनी याच ठिकाणी पट्ट्या टाकून जायचे.
त्यानंतर त्रेपन्न किलो महिला गट आणि खुला महिला गट अशा आजच्या सत्रात या एक नंबर माती आखाड्यावरती कुस्त्या होणार. नोंद घ्या. बाकी पैलवान आपल्याला लॉर्ड्स MAHAKHEL डॉट कॉमवरती पाहायला मिळतील. सत्तर किलोच्या पात्रता फेरीच्या चार, एकोणऐंशीच्या तीन आणि शहाऐंशीच्या चार. त्यानंतर महिला त्रेपन्न आणि ओपन गट.
वरिष्ठ विभाग सर्व गटाची एक फेरी होणार आहे.
किती वाजेपर्यंत चालेल मैदान सोडायचं नाही.
माती आखाडा तीन नंबर वरती पुढील कुस्ती कुस्तीसाठी तयार राहा.
पुढची सूचना मिळेपर्यंत मैदान सोडू नका.
युवराज सातकर मावळ लालपट्टी वर्सेस प्रशांत रुपेन रुपनेर शिरूर निळीपट्टी.
पुढील कुस्ती लावण्यासाठी मान्यवरांना बाबा
आणि त्यानंतर चंद्रकांत कोळपे शिरूर
बोला, पाठवा पाठवा.
पुढील कुस्तीसाठी मान्यवर घेऊ.
लालपट्टी वर्सेस सौरभ वीरकर इंदापूर निळीपट्टी.
दोनच मिनिटं थांबा, कुस्त्या चालू आहेत. आवाज दिल्याबरोबर सगळे मान्यवर उपस्थित राहा. फक्त नामोल्लेख विजय गाय
लाल दोन निळा आठ.
विजयभाऊ गायकवाड, अतिशय चांगलं सूत्रसंचालन, सगळ्यांचं स्वागत आणि सर्वांच्या हस्ते कुस्त्या, सगळ्यांचा मान सन्मान आयोजकांच्या वतीनं करतायत. ज्यांचा नामोल्लेख त्या मान्यवरांना विनंती, आपण कुस्ती लावण्यासाठी या. आपला आशीर्वाद, आपली उपस्थिती ही अत्यंत महत्त्वाची आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये आदित्य परांडे.
पुढील कुस्ती लावण्यासाठी या ठिकाणी मी मान्यवरांना विनंती करतो की आपण त्यांनी लगेचच आखाड्यामध्ये जायचं. या ठिकाणी अमरजी छाबरा, महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक्सचे संचालक अमरजी छाबरा, गिरे फरसान बेळचे संचालक राजू शेठ गिरे, विलासजी नाईक, कुमारजी रेणुसे, श्रीकांतजी चव्हाण, तुषार मुंदडा, योगेशजी कुलकर्णी, पुष्कर तुळजापूरकर यांना मी विनंती करतो की आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यामध्ये जायचंय.
चला ओम करे, ओम करे पट्टीमध्ये यायचंय. ये सोनकर निळ्या पट्टीमध्ये पहिलवान पहिला पुकार. ओम करे लाल पट्टी, ये सोनकर निळी पट्टी,
अमरजी छाबरा, राजू शेठ गिरे, विलासजी नाईक, कुमार रेणुसे, श्रीकांत चव्हाण, तुषारजी मुंदडा, योगेशजी कुलकर्णी, पुष्करजी तुळजापूरकर यांना मी विनंती करतो की आपण आखाड्यामध्ये जायचंय कुस्ती लावण्यासाठी. सोहन आपण त्यांना घेऊन जायचंय आतमध्ये. आनंदजी पाटील, सोहन जुनेजा आपण मान्यवरांना घेऊन जायचंय. तुषार मुंदडा आपणही जायचंय.
ये सोनकर. चला पहिलवान.
संपलेल्या कुस्तीमध्ये
या ठिकाणी कुस्ती लावण्यासाठी अमरजी छाबरा, राजू शेठ गिरे, पुष्कर तुळजापूरकर, तुषार मुंदडा, संजयजी घरत, विलासजी नाईक, श्रीकांत चव्हाण, कुमारजी रेणुसे, सर्व मान्यवर, आपलं सर्वांचा आभार.
ओम केसवड ओम केसवड पुणे जिल्हा विजयी. सचिन धनवडे हवेली लालपट्टी, किशोर डमडरे हवेली निळीपट्टी. चला त्यानंतर चोपन्न किलो चोपन्न किलो
यश पवार बारामती, आपण ताबडतोब स्पर्धा नियंत्रण स्पर्धा निरीक्षक आणि खजिनदार पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ नवनाथ दादा घुले यांच्याशी संपर्क करा. पन्नास किलो बारामती यश पवार ताबडतोब संपर्क करा. यश पवार पन्नास किलो वजन गट,
हॅलो,
चोपन्न किलो अंडर सेव्हन्टीन चोपन्न किलो स्वराज ढमाळ भोर लालपट्टी, प्रणव खंडागळे हवेली निळीपट्टी.
पन्नास किलो वजन गट यश पवार बारामती ताबडतोब नवनाथ दादा घुले यांच्याशी संपर्क करा, नाही तर बाद व्हाल. पटकन या. यश पवार बारामती. आणि अटीतटीच्या पॉइंट पहा, आठ आठ रिझल्ट पाहूया आपण आता. आणि निळीपट्टी धारण केलेला पृथ्वीराज.